मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजना. खरोखरच हे लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फेमस झालेली ही योजना आहे, खरोखरच खूपच गाजलेली आहे. आज आपण बघणार आहोत या योजनेमध्ये जे महिला फॉर्म भरलेले होते, फॉर्म भरून त्यांना अजूनपर्यंत एक रुपया नाही मिळाले, त्या संदर्भात पण आज आपण बोलणार आहोत. आणि जे महिला फॉर्म भरलेले आहेत आणि त्याला पैसे मिळतच आहे, हे चांगलीच गोष्ट आहे. आणखी पुढच्या महिन्याचे कधी पैसे मिळणार या संदर्भात पण आपण बोलणार आहोत. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करून द्या, कारण का जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळेल. चला व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया. बघा, आता एक गोष्ट झालेली होती, कारण का आपले महाराष्ट्राचे नवीन मंत्री सर जे Devendra Fadnavis सर होते, जे आत्ता अधिवेशनाबद्दल म्हटलेले होते की जसं अधिवेशन संपेन, अधिवेशन संपल्यानंतर जो डिसेंबरचा हप्ता आहे तो लगेच देण्यात येणार आहे. आणखी त्यांनी असं पण सांगितले, जे काही आम्ही योजना चालू केलेल्या आहे, जसं लाडकी बहीण, जसं काही आपल्या काही योजना चालू केलेल्या आहे, हे बंद नाही होणार, त्यांनी असे पण सांगितलेले आहे. हे खूपच चांगली गोष्ट आहे. तर हे डिसेंबरचा हप्ता पुढच्या हप्त्यामध्ये जे पैसे आहे, जसं अधिवेशन संपला, अधिवेशन संपल्यानंतर जसंच ते टाकायला सुरुवात करणार आहे असे त्यांनी म्हटलेले होते. आता बघा मित्रांनो, ज्या महिलांना फॉर्म भरून झालेला आहे, फॉर्म भरून अजूनपर्यंत एकही रुपया लाडक्या बहिणीचे पैसे नाही मिळाले, त्याचं रिझन काय, कारण काय, मी आता तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले बघा, जे महिला फॉर्म भरले बरोबर आहे, फॉर्म भरून त्यांनी अकाउंट नंबर दिले, सर्व बरोबर दिले, पण त्यांनी एक गलती केलेली आहे, जे म्हणजे आधार लिंक नाही आहे. बँकेचे जे खातं असते ना त्याच्यासोबत तुमचं आधार लिंक राहणं हे खूप गरजेचं आहे. आधार लिंक जर नसेल तर ते पैसे येतच नाही. मग म्हणतात महिला की आम्हाला पैसे नाही येत, मग आम्हाला कमेंट वगैरे येते. तर मी त्यांचं सांगते की तुमचं बँकेसोबत आधार लिंक नाही आहे, हे एकदा आधार लिंक झालं तर एक पैसे येण्याची सुरुवात होऊन जाणार आहे. आणखी तुम्हाला बँकेमध्ये आधार लिंक आणि मोबाईल नंबर हे दोन कामे ना फटाफट जाऊन आत्ताच्या आत्ताच तुम्ही करून घ्या, कारण का हे दोन कामे जर नाही केले, सगळ्यात महत्त्वाचं तर आधार लिंक हे करणं महत्त्वाचंच आहे, कारण का हे जर केले नाही तर तुम्हाला पैसे येणार नाही. हे लवकरात लवकर जाऊन तुम्ही करून घ्या. आणि हेच होतं आजच्या व्हिडिओला. कसं वाटलं एक कमेंट करून सांगा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करून द्या, कारण का जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळणार. भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओला. जय हिंद, जय Maharashtra. Okay, bye bye.